लाडक्या बहिणींना बसणार मोठा धक्का, कारण ही बातमी अशी आहे, काही लाडक्या बहिणींना सरसकट काढून टाकत आहे, तर काही लाडक्या बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये देत आहे आणि पुढील काही महिन्यात 3000 रुपये चालू होणार आहे आणि 3000 फक्त या महिलांनाच मिळणार आहे. बाकीच्या सर्व महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. कोण आहे त्या महिला आणि 3000 रुपये कोणाला मिळणार आहे, चला आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इथे खरे माहिती दिली जाते, खोटी माहिती दिली जात नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर तुमचा मौल्यवान वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी एक लाईक करून टाका, कारण मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते आणि आम्ही ना आपल्या यूट्यूब चॅनलवर सतत असे व्हिडिओ टाकत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवर कुठलीही खोटी माहिती देत नाही, कारण हे महाराष्ट्रातील नंबर 1 यूट्यूब चॅनल आहे आणि सरकारी योजनेच्या म्हणजे कुठलीही सरकारी योजना असू दे, ती लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपडेट दिली जाते. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एका घरात दोन लाडक्या बहिणी, इतरांचा होणार पत्ता कट. सरकारच्या नियमानं महिला दासावल्या. विरोधक लाडकी बहीण योजना बंद होणार अशी अफवा पसरवत असून ही योजना कधीही बंद होणार नाही असा दावा महिला बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी नुकताच केला. मात्र लाडकी बहीण योजनेतील छाननी प्रक्रिया दिवसेंदिवस लाभार्थी महिलांची संख्या कमी करत आहे. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळली आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. अनेक ठिकाणी बनावट कागदपत्रे व युक्त्या वापरून कुटुंबातील 3-4 महिलांनी या योजनेत लाभ घेतल्याचे निष्पन्न झाले आहे आणि काही लाडक्या बहिणींना या योजनेतून सटासट काढून टाकण्यात चाललं आहे. सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेतील काही महिला खटाखट बाद केल्या जात आहे आणि आता या प्रकरणावर आळा घालण्यासाठी राज्य सरकारने कठोर पाऊल उचलले आहे. अशा लाभार्थी महिलांना नावापुढे FSC Multiple in Family असा शेर मारून आणि आता त्यांचे अर्ज रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे या महिलांना मिळणारा लाभ बंद होणार असून लाभार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन महायुती सरकारने ही लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्यावेळी अनेक अर्ज फारसे निष्कर्ष न तपासता मंजूर केले गेले. मात्र या योजनेमुळे राज्यातील तिजोरीवर मोठ्या प्रमाणात आर्थिक भर पडला आहे. सध्या प्रशासनाकडून योजनेचा लाभार्थी यादी युद्ध पातळीवर तपासली जात आहे. या तपासणीत अनेक बोगस अर्ज समोर आले असून शासनाचा हा कठोर निर्णय खऱ्या आणि गरजू महिलांनाच लाभ मिळावा हा उद्देश आहे.
परंतु या निर्णयामुळे अनेक महिला योजनेतून बाहेर काढून टाकल्या जात आहे. दुहेरी योजना लाभ नाही. संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजना लाभ घेत असतानाही काही महिलांनी लाडकी बहीण योजनेतून अर्ज केले. हे अर्ज आधीच रद्द करण्यात आल्याने दुहेरी योजनेचा लाभ आधीच बंद झाला आहे. त्यात आता आणखी संख्या घटणार आहे. शासनाने निश्चितच केलेल्या निकषानुसार काही विशिष्ट प्रकारच्या महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये एकाच घरात दोनपेक्षा अधिक महिला असणे, कुटुंबाच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणी आणि शासनाचा इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला 1500 रुपये मदत बंद केली जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 1 जुलै 2024 पासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती आणि सप्टेंबर महिन्यापासून नवीन नोंदणी पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. आता योजनेचा लाभ सोडणाऱ्या महिलांची संख्या वाढत आहे. नाशिक जिल्ह्यात 677 महिलांनी या योजनेचा लाभ स्वतःहून सोडला आहे. निष्कर्षांचे काटेकोर पालन. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील गोंधळ समोर आल्यानंतर आता निष्कर्षाचे काटेकोर पालन केले जात आहे. या योजनेतील अर्जदारा महिला महाराष्ट्रातील रहिवासी असणे, तिचे वय 21 ते 65 वर्षादरम्यान असणे आणि कौटुंबिक वर्षाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेसाठी विवाहित, विधवा, घटस्फोट, निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला देखील या योजनेसाठी पात्र आहे. परंतु योजनेत पडताळणीमुळे अनेक प्रकार समोर आल्याने या योजनेवर विरोधकांनी टीका केली जात आहे आणि वरील फक्त एवढ्याच महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. 3000 रुपये लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती Aditi Tatkare यांनी दिली आहे.